सोमनाथ सूर्यवंशी तो जातीनं वडार समाज होता, परंतु कट्टर आंबेडकरीवादी होता. आज त्यांना एवढं बेदम एवढं मारलं ना, त्यांच्या पाठीवर, पुऱ्या शरीरावर एवढी सुद्धा जागा राहिली नाही, एवढं मारलं. अरे, ह्या देशात अनेक खून झाला असेल, एखाद्याचा लेकराचा बलात्कार झाला असेल, असे करतात, यांना सुद्धा एवढं मारलं नसेल. जो संविधानावर आवाज उठवतो, जो संविधानाच्या ज्यांनी विटंबना केली आणि अशा ज्या ज्या भीमसैनिकांनी, महिला असो, विद्यार्थी लेकरं असो, यांनी आवाज उठवला तर त्यांना जास्त शिक्षा दिली या गोष्टीची. परंतु लक्षात ठेवा, अरे संविधान आहे म्हणून तुम्ही आम्ही जगतोय. संविधान जर नसेल ना तर कुत्र्यापेक्षा हाल हाल होतील, कुत्र्यापेक्षाही हाल हाल होतील. जे या संविधानाची विटंबना करतील, संविधानाविरुद्ध चालतील, ज्यांना महामानव चालणार नाहीत, कारण अशी या देशाची अवस्था होणार आहे. जर आपल्याला पुढचं आयुष्य जर सुखात जर ठेवायचं असेल तर आपण संविधान वाचावं, संविधानाच्या बाजूने किंवा या महापुरुषांचे विचार तरी आपल्या लेकरांपर्यंत, त्यांना पण शिक्षण भेटावं आणि काहीतरी सुखानं जीवन जगावं. आज बघा किती वाईट झालेलं आहे. सोमनाथ सूर्यवंशी मारलं गेलं यांना. परभणीतले ज्येष्ठ नागरिक, चळवळीतले कट्टर कार्यकर्ते विजयदादा वाकोडे यांचंसुद्धा हे पाहून हे संविधानाची मोडतोड केली व काही लोकांवर गुन्हे दाखल झाली. विद्यार्थ्यावर आंबेडकर वस्तीमध्ये जाऊन, अरे अनेक आंदोलनं किंवा लाठीकाठी पहिलं अनेक काय झालं तर तेव्हा प्रशासनानं कॉम्बिंग ऑपरेशन लागू केलं नाही. खूप हे दगडफेक आंदोलनं, खूप नुकसान झाली होती त्याच्या आधी.
भीमा कोरेगाव असेल किंवा अनेक असेल तेव्हा कोबेम ऑपरेशन लागू केलं नाही. आणि आता संविधानामुळं आज आम्ही सुरक्षित आहे, सगळे तुम्ही आम्ही सुरक्षित आहे. त्याची तोडफोड केली आणि त्याच्यावर आंदोलन केलं आमच्या भीमसैनिकांनी. आज त्यांच्याच आपल्याच आंबेडकर वस्तीमध्ये जिथं मेन मेन एरिया आहेत तिथं प्रशासनानं, पोलिसांनी लाठी काठी आया बहिणीला मारलं किंवा लेकरांना पळपळ मारलं. आज हे सगळं सहन नाही झालं, लोक घाबरून गेली, आमची कट्टर भीमसैनिक घाबरून गेली. आणि हे सगळं पाहून सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू, त्यांना त्यांची अंत्यविधी झाली नाही तवर हे सगळं पाहून हे सहन नाही झाल्यामुळं तुमचे आमचे ज्येष्ठ व चळवळीतले कार्यकर्ते विजयदादा वाकुळे यांचं सुद्धा निधन झालं. हा नाही सहन झालं. अरे जसं की एखाद्या आईला, जसं बापाला, आपल्या पत्नीला, आपल्या लेकरांना काय झालं कसं झोप लागत नाही, कसं टेन्शन येतं, तसं भीमसैनिकांना होतंय. आज जे आमचे बाबासाहेबाचे कट्टर कार्यकर्ते आहेत ना, त्यांना सहन होत नाही या गोष्टी. अरे अनेक आहेत तर डुप्लिकेट कार्यकर्ते अनेक असतील नावासाठी, परंतु आज परभणी जिल्ह्यातलं हे इतिहासाच्या पानावर नाव राहिलं. जसं ते आंबेडकर विद्यापीठाला नाव लागावं म्हणून काय गौतम वाघमारे, पोचीराम कांबळे, त्यांचं सुद्धा नाव आहे. स्वतःसाठी जीव दिला त्यांनी. तसंच आज हे ज्यावेळेस संविधानाची मोडतोड केली, आज त्यांचं संरक्षण होतं आहे, त्यांच्या सगळ्या गोष्टी होतात. परंतु या समाजासाठी, या संविधानासाठी, बाबाच्या प्रत्येक गोष्टीसाठी स्वतःचा जीव देणारे सोमनाथ दादा, सोमनाथ सूर्यवंशी आणि विजयदादा वाकुळे, आज यांचं नाव जरी गेले परंतु समाजात त्यांचं जिवंत नाव आहे. अरे जो सत्यानं काम करतो ना, त्याचं नाव आणि त्याला आज नाव द्या, त्यांचं नाव राहतं. माणूस माणसाला फसवतो, पण कर्माच्या पुढे कुणाचं काही चालत नाही. म्हणून सोमनाथ दादा आणि विजयदादा ज्येष्ठ नागरिक आमचे, यांना भावपूर्ण श्रद्धांजली. असं होऊ नये म्हणून आपण एक राहूया, एका विचारानं जगूया. आणि एवढंच सांगतो. जय भीम, जय संविधान.